दक्षिण भारतातील केरळमध्ये मुसळधार पावसामुळे मोठी आपत्ती आली आहे. येथील वायनाड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भूस्खलन होऊन जवळपास 250हून अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे, तर मोठ्या प्रमाणावर वित्तहानीही झाली आहे. या दुर्घटनेनंतर आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तसेच पर्यावरण आणि निसर्गाच्या होणाऱ्या हानीमुळे भविष्यात अशी संकटं वारंवार येण्याची भीती व्यक्त झाली आहे. तसेच केरळप्रमाणेच नैसर्गिक परिस्थिती असलेल्या आपल्या कोकणामध्येही अशी आपत्ती भविष्यात येऊ शकते का, असाही प्रश्न आता विचारला जात आहे. त्याचं कारण म्हणजे वायनाड जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे निसर्गाची हानी करून मोठ्या प्रमाणात विकास करण्यात आला होता, तशीच विकास कामं सध्या कोकणात सुरू आहेत. जेसीबीचा वारेमाप वापर करून होत असलेली डोंगरांची तोडफोड, विविध मायनिंगचे प्रकल्प, तसेच प्रस्तावित असलेले काही महामार्ग यामुळे कोकणच्या निसर्गाची मोठ्या प्रमाणात हानी होणार आहे. भविष्यात होऊ घातलेल्या अशा संकटांचा ट्रेलर यंदाच्या पावसाळ्यात कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून आला. पावसाळ्यात वारंवार उद्भवत असलेली पूरस्थिती, मुंबई गोवा मार्गावर आलेलं पाणी, तसेच Konkan रेल्वेही 2-4 दिवस ठप्प झाली होती. कोकणातील काही गावांमध्ये भूस्खलनासारख्या घटनाही घडल्या आहेत. या घटना म्हणजे कोकणावर येऊ घातलेल्या भविष्यातील मोठ्या संकटांचा एक ट्रेलर असल्याचं म्हटल्यास ते वावगं ठरणार नाही. त्यामुळे आपल्याला वेळीच खबरदारी घ्यावी लागणार आहे. त्यासाठी कोकणातील डोंगरमाथ्यावर चुकीच्या पद्धतीने सुरू असलेली डोंगर कटाई, तसेच विकासाच्या नावाखाली कोकणात सुरू असलेला पर्यावरणाचा वारेमाप विनाश हा आपल्याला थांबवावा लागेल. तसं न झाल्यास वायनाडसारखी परिस्थिती आपल्या कोकणातही उद्भवू शकते. तेव्हा सावधान.